मुंबईत सुरू असलेली मविआची बैठक संपली आहे. विधानसभा निवडणूक आणि प्रचाराबाबत बैठकीमध्ये चर्चा पार पडली आहे. बैठकीला काँग्रेसकडून विजय वडेट्टीवार, बाळासाहेब थोरात, नाना पटोले उपस्थित होते. पवारांच्या राष्ट्रवादीकडून जयंत पाटील, राजेश टोपे, अनिल देशमुख तर ठाकरेंच्या सेनेकडून अंबादास दानवे, विनायक राऊतही उपस्थित होते. तर विधानसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर मुंबईमध्ये मविआची खलबत सुरू होती आणि आता ही बैठक संपली आहे. या बैठकीला मविआचे सर्व महत्त्वाचे नेते उपस्थित होते. या बैठकीमध्ये जागा वाटप आणि तसंच प्रचारासंदर्भात चर्चा झाली आहे.
मला असं वाटतं या योजनेचं स्वागत आहे, परंतु हेच लोक विशेषतः भारतीय जनता पार्टीचे आणि शिंदे गटाचे लोक अल्पसंख्याकांच्या विषयी वेगवेगळ्या भूमिका ठेवतात. आत्ताच्या घडीला अल्पसंख्याकांच्या मंडळाला कोणताही निधी नाही. मौलाना आझाद आर्थिक विकास महामंडळ असेल, अन्य मंडळ असेल, याला कोणताही निधी नाहीये. फक्त बजेटमध्ये घोषणा झालेल्या आहे आणि आता हीही त्यांनी घोषणा केली. आता मुस्लिमांसाठी करायला यांना कळवळा मुस्लिमांचा फुटलेला आहे, कारण हे सगळे मुस्लिम मतदान महाविकास आघाडीबरोबर मोठ्या प्रमाणावर उभे राहिल्यामुळं आता हे केलेलं असावं. परंतु मला असं वाटतं या सरकारची नियत खरी नाहीये आणि म्हणून हे मंडळ कागदोपत्रीच राहू नये अशा प्रकारची, कारण जे मंडळ आता आहे त्याला सुद्धा योग्य सुविधा मिळत नाही, योग्य सवलती मिळत नाही. मागच्या चार पाच वर्ष, मागच्या दोन तीन वर्षापासून सातत्यानं घोषणा केल्या जातात वेगवेगळ्या पद्धतीनं, सारथी असो, बार्टी असो, महाज्योती असो, या सगळ्या मंडळाच्या बाबतीत त्याच्या बाबतीत सुद्धा अजून जनता, विद्यार्थी समाधानी नाही. आता हे नवीन मंडळ करत असताना पाहू आपण की अल्पसंख्याकांना सुद्धा.
छोटा भाऊ मोठा भाऊ होणार नाही. या ठिकाणी जी काही मेरिटच्या आधारावर, कारण की लोकसभेतही काँग्रेसच्या वतीनं ते सांगण्यात येत होतं की आपण मेरिटच्या आधारावर करू आणि बी जे पीला राज्यातून परास्त करू, अशी भूमिका आमची होती. ठीक आहे, त्यावेळेस नाही होऊ शकलं, पण या विधानसभेमध्ये होणार, कारण की महाराष्ट्रातलं जे खोक्याचं सरकार आहे, भ्रष्टाचारी सरकार आहे, महाराष्ट्राचा स्वाभिमान गुजरातला विकण्याचं काम केलं जाते आहे, त्यामुळे अशा सरकारला आम्ही महाविकास आघाडी म्हणून जॉईंटली आम्ही सत्तेच्या बाहेर काढणं, त्याला परास्त करणं ही भूमिका आमची सगळ्यांची आहे. त्याच्यामुळे छोटा भाऊ आणि मोठा भाऊ याच्यामध्ये होणार नाही.